नमस्कार माझं नाव शीतलवीर तर आपण आलो आहे नेवास फाटा इथे तर सरांना काय रिझल्ट आला आपण आणि काय त्रास होता त्यांचे जाणून घेऊया सर तुम्हाला काय त्रास होतो तीन तीन दिवस पोटच साफ नव्हतं आणि दुसरी गोष्ट काही डॉक्टर म्हणे रोज एक दोन किलोमीटर फिरायला जातात फिरायला जाऊनही सुद्धा माझं पोट साफ झालेलं नाही तर त्याच्यानंतर मला खूप त्रास व्हायचा पोट फोगायचं आणि मग नंतर काय झालं अकाळी मला चालू केला आणि एका आठ दिवसापासून मी हा सकाळी सणा घेतो आहे नियमित आणि आज आज रोजी माझं रोज सकाळी नियमितपणे व्यवसाय होतो आहे तर सरांना की त्यांचं पोट साफ होत नव्हतं तीन दिवसांनी पोट साफ व्हायचं आपले आकाळी सोना आणि त्रिफळा दिवस चालू केल्यापासून रोजच्या रोज पोट साफ होते ते सर जर तुम्ही हॅपी आहे हा आता पोट मी तर घेणार आणि ज्यांना ज्यांना पोराचं पोट साफ होत नसेल त्यांनी आकाळी सोना जरूर घ्यावा